VITTHAL KUNDE बघितलं, MI lifestyle direct sale industry आहे, त्यामध्ये जैविक ब्रँड जर बघितलं इंडिया ग्रो. आज आपण वैजापूर तालुक्यातील म्हस्की या गावामध्ये भाऊसाहेब वरणे सरांना आपण आपलं सुपर भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक ॲडव्हान्स हे आपण त्यांच्या खतात भेसळ डोस करण्यासाठी दिलं होतं मित्रांनो. आज त्याच जर बघितलं ऊसासाठी आज खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे मित्रांनो. तर आज खरंच छान पद्धतीनं आज आपल्या ऊसाला किती कांडे झाले आपण स्वतः मोजूया मित्रांनो. तर खूप जबरदस्त त्याचा रिझल्ट आलेला आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34. आज बघितलं मित्रांनो, जबरदस्त त्याचा रिझल्ट आला आहे. तर 34 कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे मित्रांनो. तर खूप जबरदस्त. सरांनाच विचारूया, तर सर तुम्हाला आपलं सुपर भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक ॲडव्हान्स रिझल्ट कसा वाटला?
तर सुपर भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक एक जमिनीसाठी, शेतीसाठी एक अमृत असं.